नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सिंधू आणि राघव आता राजश्रीला म्हणत असतात की आम्हाला असं वाटतंय की अन्वीची आपण ही गोष्ट लपवून फार मोठी चूक करत आहोत. एकतर आयुषच्या घरच्यांनाही आत्ताच विश्वासात घेऊन हे जर सांगितलं तर पुढे अन्वीला काही त्रास होणार नाही. मग राजश्री म्हणते की तुमचं बरोबर आहे, पण ही गोष्ट जर सांगितली तर मला वाटत नाही लग्न होईल असं. आयुषच्या आईचा स्वभाव खूपच कडक दिसतोय. तर राघव म्हणतो की आपण स्वतः वाईट नाही व्हायचं. ही गोष्ट मला असं वाटते आयुषने स्वतःहूनच त्याच्या आईला सांगायला हवी आहे, कारण आयुषने सांगितलेलं वेगळं पडेल. मग आता राघवचं म्हणणं सिंधू आणि राजश्री दोघींनाही पटतं. राजश्री ताई म्हणतात की तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही काकूंच्या जागेवर तुम्हाला ठेवून पहा, त्यांची काय अवस्था झाली आहे. जर आपण ह्या गोष्टी अगोदरच सांगितल्या तर लग्नापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही आणि लपून ठेवलं तरी प्रॉब्लेम आहे. पण खरंच आपण ही गोष्ट सांगायला हवी आहे. मग त्या तिघांचा विचार होत असतो. तर इकडे मधू आणि रेश्मा आलेली असते. त्यांनी त्या तिघांचं बोलणं ऐकलेलं असतं. आता मधूला लगेच प्लॅन करायला सुचतं. ती विभावरी ताईंना घेऊन वॉशरूमकडे जाते. तिथे आता शकुंतलाताई वॉशरूममध्ये साडी धुवत असतात. त्यांच्या साडीवर चहा सांडल्यामुळे ती साफ करायला गेलेले असतात. तर अन्वीला आता मधू म्हणते की तुला सिंधूने बोलावले, तू बाहेर जा. अन्वीला खरंच वाटतं ती बाहेर निघून जाते. इकडे मधू आणि विभावरीताई शकुंतला काकूंना ऐकावं इतक्या मोठ्या आवाजात बोलत असतात की बरं झालं सिंधू तर जिंकली आहे, अन्वीचं सध्या काही कळालं नाही त्या आयुषच्या घरच्यांना. लग्नाआधी प्रेग्नेंट असलेल्या मुलीबरोबर कोण लग्न करतं आजकाल. पण बरं झालं शकुंतला ताईंना काही कळालं नाही. आता त्या दोघींचं बोलणं सर्व काही शकुंतला ताईमधून ऐकत असतात आणि त्यांचा खूप संताप होतो. मग विभावरी ताई म्हणतात की हो ना, त्या अन्वीचं नशीबच म्हणावं लागेल, पण सिंधू खूप हुशार ठरली हा मधू. तिने जे काही बोलणं केलं ना ते खरंच आयुषच्या घरच्यांना पटलं आणि त्यामुळेच ह्या लग्न तुटता तुटता वाचलं. नशीब म्हणावं त्या अन्वीचं. बरं झालं आपल्या घरातून ही गोष्ट बाहेर गेली नाही. आणि हे सगळं त्या शकुंतला काकूंनाच ऐकवत असतात. आता त्यांचा खूप संताप होतो. त्या बाहेर येतात आणि जोरात आता ओरडू लागतात आयुषवरती आणि सर्वांसमोर म्हणतात की हे लग्न होणार नाही. आता असं ऐकल्याबरोबर रुक्मिणी काकू म्हणतात की आता तुम्हाला काय झालं? तर मग शकुंतला ताई म्हणतात की काय हो आमदारीनबाई, पुन्हा एकदा पाठीत खंजीर खुपसला काय? तुम्हाला बरोबर जमतं हे. दुसऱ्या कोणाचं पाप तुमच्या नातीच्या पोटामध्ये कोणाचं पाप वाढते आणि अशी मुलगी आमच्या मुलाच्या गळ्यात द्यायला निघाला होतात का? आता ते आयुषच्या हात पकडून म्हणतात की चल, हे लग्न नाही होऊ शकत आयुष, लवकरात लवकर इथून चालता हो. आणि मग त्यानंतर अन्वीकडे खूप इमोशनल होते, तिला खूप वाईट वाटत असतं, कारण शकुंतला काकू स्पष्टपणे बोललेल्या असतात की हे लग्न होणार नाही. त्यामुळे आता अन्वीला पुन्हा एकदा काळजी वाटत असते. तर आयुष समजावू लागतो शकुंतला ताईंना की आई, माझं खूप प्रेम आहे आईसाहेब, मी नाही राहू शकत अन्वीशिवाय आणि ती खूप चांगली मुलगी आहे. पण मग शकुंतला काकू म्हणतात की अरे, लग्नाआधीच ह्या रंग उधळलेल्या मुलीवर काय विश्वास करतो आणि मी कसा काय विश्वास ठेवू हिच्यावरती? तिच्या पोटात कोणाचं बाळ वाढतंय हे कशावरून तुझं आहे? दुसऱ्याच कोणाचं तरी पाप असलं तर? इकडे रुक्मिणी काकू खूप चिडतात आणि म्हणतात की अहो, माझ्या मुलीने शेण खाल्लंय, पण त्यात तुमचा मुलगासुद्धा इन्व्हॉल्व होता.
हे कळत नाही आहे का तुम्हाला? तरीही शकुंतला काकू ऐकायला तयार नाही आहे. त्या म्हणतात, मी विश्वास ठेवणार नाही आणि असंही मला हे लग्न मान्यच नव्हतं, मला तुमच्याबरोबर सोयरीक जुळवायचीच नव्हती, पण मी कुठेतरी आयुषचा विचार केला होता, पण मला वाटत नाही हे लग्न आता होईल. आणि त्या जायला लागतात. तितक्यात सिंधू हात जोडून म्हणते की का शकुंतला ताई प्लीज मला माफ करा, आमचं चुकलं मला माहीत आहे, आम्ही सर्व काही तुम्हाला सांगणारच होतो. मग आता शकुंतला ताई जोरात ओरडून म्हणतात की कधी हो, बाळ हातात आल्यावर सांगणार होतात का? मग आता सिंधू म्हणते की नाही अहो, सांगायला वेळच मिळाला नाही आम्हाला, आयुषच्या तोंडून तुम्हाला सांगावं असं वाटत होतं. मग रुक्मिणी काकू म्हणतात की ठीक आहे, मी आता तुम्हाला जे बोलणार आहे ते ऐका, हे लग्न होणार नाही. मी 10 दिवसामध्ये माझ्या अन्वीचं लग्न हे तुमच्यापेक्षा चांगलं स्थळ पाहून, चांगला सुंदर मुलगा पाहून करून देईल आणि जर असं नाही झालं तर माझं नाव रत्नपारखी नसणार, असं ती आता शकुंतला ताईंना चॅलेंज करत असते. पण अन्वीचा मात्र जीव खूप तुटतोय आयुषसाठी. ती ओरडत असते की नाही, मी आयुषशिवाय दुसऱ्या कोणत्याही मुलाचा विचार कधीच नाही करू शकत, माझा फक्त आयुषवरच प्रेम आहे. इकडे शकुंतला ताई म्हणतात की ठीक आहे ना, तुम्ही मला चॅलेंज केले ना, मग ते करून दाखवा, दाखवा तुम्ही 10 दिवसात तुमच्या अन्वीचं लग्न करून. मग आता इकडे रुक्मिणीला खूप काळजी वाटत असते. आयुष आणि आयुषची आई निघून तर गेलेली असते, पण इकडे आता रुक्मिणी काकू टेन्शनमध्ये येतात आणि त्या म्हणतात की ही गोष्ट शकुंतला काकूंपर्यंत पोहोचलीच कशी? आणि मग आता रेश्मा सिंधूचंच नाव घेत म्हणते की हो, किचनमध्ये सिंधू, राघव आणि राजश्रीताई बोलत होत्या, त्यामुळे हे सिंधूनेच केलेलं असावं. आता सिंधू आल्यावरती रुक्मिणी खूप चिडते आणि म्हणते की काय गं सिंधू, तुला मनमानी करायची काय गरज आहे, नेहमी स्वतःचा शहाणपणा करत असतेस, तुला काय गरज होती आयुषच्या घरच्यांना सांगायची? आता इथे सिंधू म्हणत असते की अहो काकू, माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच सांगितलेलं नाही आहे. मला मान्य आहे की ही गोष्ट लपवणं माझ्या तत्वात बसत नव्हतं, पण मी ही गोष्ट नाही सांगितली. तरी आता काकू खूप चिडतात आणि रागाने तिथून निघून जातात. त्यानंतर इकडे विभावरी येते आणि रुक्मिणीचे कान भरू लागते. ती म्हणत असते की काकू, आता काही झालं तरी लवकरात लवकर अन्वीचं लग्न आपल्याला करायला हवं आहे आणि कोणताही मुलगा आला तरी जास्त विचार करत बसू नका, लवकरात लवकर अन्वीचं लग्न करून टाका. काय ना तिचं जर पोट दिसायला लागलं ना तर समाज काय म्हणेल आणि अन्वीबरोबर कोणीही लग्न करायला तयार होणार नाही. त्यामुळे आता जसं स्थळ येईल ना तेच बघा, जास्त चिकित्सा करत बसू नका. आता रुक्मिणी म्हणते की तुमचं बरोबर आहे. आणि मग हा भाग इथे संपतो. तर विभावरी ताई आता इथे म्हणत असतात, मी माझ्या राणीला आणि राघवच्या सुखासाठी काहीही करू शकते, त्यामुळे मी अन्वीचं लग्न आयुषबरोबर होऊच देणार नाही. तर इकडे आयुष आता शकुंतला काकूंना खूप रिक्वेस्ट करतोय. तो म्हणतोय की अगं अहो आईसाहेब, खरंच अन्वी खूप चांगली मुलगी आहे, माझं तिच्यावरच खूप प्रेम आहे. पण शकुंतला ताई म्हणतात की आजपासून त्या मुलीला तू भेटायचंसुद्धा नाही, तिचं नावसुद्धा नाही काढायचं.
तिने लग्नाआधी रंग उधळलेल्या मुलीबरोबर मला सोयरीक जमवायची नाही. तर इकडे काकूंनी खूप स्ट्रिक्टली अन्वीबरोबर वागायचं ठरवलं आहे. त्या म्हणतात की तू आजपासून ऑनलाईन कॉलेज करायचं, तू घराच्या बाहेर पडायचं नाहीस. आता अन्वीला खूप मोठा धक्का बसतो. राघव आणि सिंधू आता काकूंचं बोलणं ऐकून त्यांना समजवत असतात. पण आता काकू म्हणतात की जर अन्वीला बाहेर जाण्याला कोणी मदत केली तर सिंधू आणि राघव तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जर अन्वीला कुठल्याही प्रकारची मदत केली आयुषला मिळवण्यासाठी तर तुम्हाला दोघांनाही मी कोंडून ठेवेल. तर मग आता राघव आणि सिंधूलाही खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.